17/9/2025ला ग्रामपंचायत तारसाभुज येथील विशेष ग्रामसभा माननीय तंटामुक्ती अध्यक्ष श्री नितीन पत्रोजी धानोरकर यांच्या अध्यक्षतेखाली ठीक 9 वाजता मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवण्याबाबत सभा घेण्यात आली असता सभेला कुठल्याही प्रकारचे सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य उपस्थित नसल्याने ग्रामस्थांनी ग्रामसभेत असे ठरवण्यात आले की सर्व ग्रामपंचायत कमिटी ही बरखास्त करण्यात यावी. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला.
आणि त्यांनी कोणीच नाही. हा मॅडम आले आहे, ग्रामसेविका आले आहे, पटवारी साहेब आले आहे, पण तिथले मेन पदाधिकारी सरपंच. दिनांक 17/9/2025 असल्याने ग्रामपंचायत तारसा बुद्रुक या ठिकाणी विशेष ग्रामसभा घेण्यात आली. त्या सभेचा अध्यक्ष म्हणून मला निवडण्यात आले, परंतु तारसा बुद्रुक येथील सरपंच, उपसरपंच आणि सदस्यगण या सभेला कोणीही उपस्थित नाही. त्यामुळे या गावचा विकास कसा होईल आणि या लोकांमध्ये असलेली त्यांच्याबद्दलची भावना ही खराब झालेली आहे. त्याकरिता आज ग्रामसभेने असा ठराव घेण्यात आला की ही पूर्ण बाडी बरखास्त करण्यात यावी. ह्या ग्रामसभेमध्ये ठराव घेण्यात आलेला आहे.